Mahima chaudharyच्या आयुष्यात एक अशी घटना घडली होती की त्यानंतर तिला चित्रपटात काम मिळणंच बंद होईल की काय अशी शंका उपस्थित केली जात होती. mahima chaudhary अजय देवगण आणि काजोल सोबत चित्रपट शूट करत होती. याच चित्रपटावेळी ती गाडीतून येत असताना तिच्या कारचा अपघात झाला आणि काचेचे तुकडे तिच्या चेहऱ्यावर पसरले. जवळजवळ सदुसष्ट काचेचे तुकडे तिच्या चेहऱ्यामध्ये घुसले होते आणि त्यामुळे ती रक्तबंबाळ सुद्धा झाली होती. त्यानंतर तिला डॉक्टरांकडे नेण्यात आले आणि त्यानंतर व्हिडिओज आणि फोटोजद्वारे सगळीकडे बातमी झाली की महिमा चौधरीच्या चेहऱ्यावर आता स्कार्स दिसणार आहेत आणि स्कार फेस म्हणून तेव्हा ती चर्चेत आली होती. महिमा म्हणते की या घटनेनंतर मला खरं तर खूप वाईट वाटलं होतं. माझा पूर्णतः कॉन्फिडन्स गेला होता. मला वाटत होतं की मी आता पुन्हा कधीच चित्रपटात काम करू शकणार नाही. पण अशा वेळी अजय देवगण आणि काजोल या दोघांनी मला हिंमत दिली. अजय देवगण माझ्यासमोर आला आणि मला म्हणाला, हे बघ, माझ्या चेहऱ्यावर सुद्धा अनेक स्कार आहेत. चेहरा काय, माझ्या बॉडीवर सुद्धा स्कार आहेत. याचा अर्थ असा नाही की आपण चित्रपटात काम करू शकणार नाही. फक्त दिसणं नाही तर आपल्यातील कला ही सर्वात मोठी शक्ती असते, हे विसरू नकोस, असं अजय देवगणने तिला सांगितलं. त्यानंतर काजोल आणि अजय देवगणने कुठेच ही बातमी पसरू दिली नाही की महिमा गंभीर जखमी आहे. पण महिमा सांगते की काही न्यूज चॅनल आणि पेपरने अशी बातमी दिली होती की महिमा चौधरीचा ॲक्सिडेंट झालाय आणि तिचा चेहरा आता स्कारफेस बनलाय. आणि खरं तर मला ही बातमी खूप टोचली होती आणि मी त्यावेळी खूप रडले सुद्धा होते. तुम्हाला महिमा चौधरीची ही स्टोरी कशी वाटली नक्की कमेंट करा. अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.